बायकांचं सर्वात मोठं टेन्शन म्हणजे काय की रोज जेवणात काय बनवायचं. तर दुपार झाली, रात्री झाली की हेच चालू असतं. तर म्हटलं चला आता सकाळी टिफिनला भात झालेला होता, त्यामुळे म्हटलं आता चपाती आणि एकच काहीतरी अशी थपथपीत भाजी वगैरे बनवते. ते इथे गरम गरम मी चपाती करायला घेतली आहे आणि एकीकडे राजमा सकाळी भिजत घालून ठेवला होता, तर तो त्या त्याला फोडणी वगैरे दिली आहे. तर म्हटलं आता गरम गरम चपाती वगैरे केली की पटकन जेवायला वाढेल. तर इथे बघा आता राजमा वगैरे झालेला आहे. थोडासा अजून म्हटलं घट्ट करेल आणि त्याच्यामध्ये थोडे चणे कमीच टाकले होते, कारण मग मुलं वगैरे खायला कंटाळतात आणि तसंच ठेवून देतात. मग मी काय करते, असे चणे वगैरे चणे चणे किंवा अशी कुठल्या कडधान्याची भाजी करायची झाली ना की ते थोडंसं मिक्सरला बारीक करते, म्हणजे जेणेकरून अजून थपथपीत असं चांगला रस्सा होतो आणि मुलं वगैरेही आवडीने खातात. तर इथे आईचे खूप डबे डबे जमा झाले होते, पाच सहा डबे जमा झाले होते, तर आईने मागवले होते. मग ते दक्षला म्हटलं घेऊन जा, अजून दोन तीन डब्यात सामान होतं. हे मावशीकडून आलूवडी मिरची आली होती. इथे मी बीट आणि मुळा कापून ठेवला होता, कारण आणि इथे मी कृतिकला जेवायला दिलं होतं. तो थोडा जेवायला नखरे करत होता म्हणून मी त्याला भरवायला आली होती. तर तो मलाच भरवत होता की मम्मी मी तुला भरवतो म्हणून. त्याचं कधी मन झालं की तो स्वतःहून येतो, असं म्हणजे भरवायला येतो. तर आणि माझा काही उपवास नव्हता, मी म्हणजे श्रावण पाळते पण उपवास वगैरे आता पकडत नाही, त्यामुळे त्या उपवास नव्हता माझा. आणि मग ते इकडे बसली होती ह्याच्या बाजूला, त्यामुळे तो सांगत होता मम्मी मीच तुला भरवतो. आणि नेमकं त्यांनी जे मला खायचं नव्हतं तेच भरवलं होतं, मला मुळा खायचं नव्हतं आणि मला त्याने मुळाच भरवला होता बरोबर. जेवायला हे काय एवढं आईने दिले?
तूच बोलतो किती.
हे रिटर्न केलं तर ते सुद्धा.
बापरे, तीन डबे एक सोडणार आहेत.
एकात भाजी आहे, दोन मध्ये भाजी आहे.
बटाट्याची भजी.
अरे हा रे बाबा, तू जेवायला बस.
कसली भाजी आहे?
बसतोय म्हणून बोलते.
मग बस तिकडेच ना, अजून तुझं जेवण तुला एकच चपाती दिले की.
माटाची भाजी.
मठाची भाजी.
हम्म. इथे आईने जेवढे डबे मागवले होते तेवढेच परत पार्सल केले होते, आले होते माझ्याकडे. भाजी वगैरे सगळं दिलं होतं. माट्याची भाजी होती, भजी होती आणि मुगाची भाजी होती. ते इथे यांना पण जेवायला वाढ जेवायला तर मी वाढलं आहे आणि मी पण बसली होती. तर चला आजचं रात्रीचं जेवण हे आमचं असं होतं. मी तर नुसती चपाती आणि असं थोडंसं रस्सा केला होता. चला बाय, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.